नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित तत्वावर शाळेची जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 30 एप्रिल 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत पीर मोहम्मद हायस्कूल, मेहकर, शहीद अब्दुल हमीद बहुउद्देशीय संस्था, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. वर्ग पाचवी ते वर्ग दहावी, 100% अनुदानित तत्वावर. अनुक्रमांक 1, पद सहाय्यक शिक्षक, पदसंख्या 2, एकूण दोन पदे. प्रवर्ग म्हणजेच जातीचा वर्ग खुला, खुल्यामधून जागा भरल्या जाणार आहे. पात्रता BSc B.Ed. विषय 9 to 10th, maths/science. अनुक्रमांक 2, पद सहाय्यक शिक्षक, पदसंख्या 1, प्रवर्ग खुला, पात्रता BA B.Ed., विषय 6 टू 8. अनुक्रमांक 3, पद सहाय्यक शिक्षक, पदसंख्या 2, प्रवर्ग खुला, पात्रता HSC D.Ed., विषय फिफ्थ, वर्ग पाचवा दिला आहे. या ठिकाणी दिलेला आहे TET/CTET पात्र अनिवार्य, म्हणजेच या ठिकाणी TET paper 1 किंवा CTET paper 1 pass असणे आवश्यक आहे. सूचना: इच्छुक उम्मीदवार अपने शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाण पत्रों के साथ दिनांक 18 मई 2024 शनिवार को सुबह 11 बजे से 5 बजे तक मुलाकात के लिए पीर मोहम्मद हाई स्कूल, वार्ड नंबर 3, जानेफल रोड, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा के कार्यालय में हाजिर रहे. अध्यक्ष नवाज कासिम गवली, शहीद अब्दुल हमीद बहुउद्देशीय संस्था, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर दिला आहे. मुख्याध्यापक मोहम्मद जावेद शेख इमाम, पीर मोहम्मद हायस्कूल, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. Mobile number 9423722765. तर ही होती शिक्षक पदभरतीची 100% अनुदानित शाळेची सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.